एकच नंबर, नादच नाही करायचा. हा राजतारा एकच नंबर क्वालिटी.
हा, घरची खास घरच्या आठवणीसाठी इथं येतो.
होय.
हे आपली स्वतःची गाडी आहे तिथं, त्यामुळे तळ्यातनं खास इथं, तळोज्यातनंच काय कुठनं पण इथं येत.
अच्छा. होय.
आमचं साठ किलो जातं, तसं दोन शिप असतात ना.
अच्छा.
हां, मग द दिव द- दुपारी वीस किलो जातं, तसं आम्हाला दिवसभर साठ सत्तर किलो.
हां. मटन थाळी. हे बघा, मटन थाळी आपली आलेली आहे इथे. मटन नळी, मटन सुक्का आहे.
दोन पीस येतात रशामध्ये, तीन पीस येतात चुक्यामध्ये.
अच्छा. अच्छा. अ, नमस्कार, मी मंगेश स्वागत करतो श्री मंगेश काय यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आत्ता सध्या आलेलो आहे अ, कळंबोली या ठिकाणी आलेलो आहे. राजतारा म्हणून एक अ, हॉटेल आहे, ते मला रिकमेंड केलेलं आहे माझ्या कळंबोलीतील मित्रांनी. तर आज मी या हॉटेलला टेस्ट करायला आलेलो आहे आणि हे हॉटेल कुठे एक्झॅक्टली सांगतो, हे बघा, बघून घ्या. अग्निशामक केंद्र कळंबोली, इकडे भीमा कॉम्प्लेक्स येतं आणि हा जो रोड आला आहे तो कळंबोली सिटीमधून आलेला आहे. हा बरोबर अग्निशामक दल अग अग्निशामक केंद्र आहे, म्हणजे फायर स्टेशनच्या बरोबर अपोजिट. ह्याच्या बाजूला हे बघा, हे सत्यम हॉस्पिटल आहे. आता तुम्हाला चला तर हे हॉटेल दाखवतो आणि इथली क्वालिटी, क्वांटिटी, टेस्ट कशी आहे, रेट वगैरे कसं आहेत आणि बऱ्याच काही गोष्टी आपण जाणून घेणार आहे. चला. द्वारका स्वीट अँड नमकीन आहे आणि इकडे अ, अभुदया बँक पण आहे बघा. तर हे बघा, राजतारा लंच होम. तर आता आपण आतमध्ये चाललो आहे. पब्लिक थोडी थोडी बघायला लागले, कारण की काय चाललंय, काय करतोय हे. हे बघ, तर एंट्री करतो आपण. हे सिटिंग अरेंजमेंट बघा यांची कशी आहे. सहा सहा टेबल आहेत, म्हणजे एका टेबलवरती चार म्हटलं तरी बारा आणि बारा चोवीस लोक एवढी बसू शकतात. आणि हे अशी त्यांची सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि इकडे ए सी हॉल देखील आहे. तर तिकडे देखील आपण बघणार आहे की तिकडे काय सिटिंग अरेंजमेंट आहे, किती लोक तिकडे बसतील. तर यांचं किचनची आपण परमिशन घेऊया आणि किचनमध्ये जाऊया, बघूया आपण काय काय बघायला भेटतं किचनमध्ये. हे थाळ्या चालल्यात बघा यांच्या. कुठ कुठली थाळी चालली? ती कुठली आहे?
चिकन, मटन.
आणि ही मटन चिकन थाळी आहे. ठीक आहे, हे बघा थाळी यांची चालली. जाऊया, परमिशन घेऊया आणि त्याच्यानंतर किचनमध्ये जाऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपल्याला किचन बघायला भेटेल?
हो, बिंदास बिंदास.
बघा, तर चला आपण किचन बघूया यांचं. टोपी भेटेल का? एक टोपी, एक टोपी घेऊया, कारण केस वगैरे पडले नाही पाहिजेत जेवणामध्ये.
आतमध्ये पण.
Thank you. तर आता किचन बघूया यांचं आणि किचन यांचं बघूया आणि अजून कशा कशा गोष्टी काय होतात ते आपण थोडक्यात पाहून घेऊया. चला तर हे बघा किचनमध्ये एंट्री केले. इकडे बघा हळदी हळदीचा रस्सा आहे तिकडे. हे थाळ्या चालल्यात भरून एक एक. आणि इथे बघू शकता भात, हे व्हेजचा व्हेजचा आहे बघा सगळं. हे काय काय दादा इथे? अच्छा, हे कुठली भाजी आहे आपली? दुधी भोपळा आहे ना? अच्छा, हे वरण.
हो.
अच्छा, हे इंद्रायणी राईस आणि हे राईस. अच्छा, आणि हे आपले हे काय खीर आहे का? हो, स्वीट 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 मध्ये खीर आहे बघा. हे यांचं बघा एकदम स्वच्छ आणि चकाचक टापटीप मध्ये सगळ्या गोष्टी. तर इथे आता हे बघा इथे चिकन बघायला भेटतं आपल्याला. त्याच्यानंतर इथं काही गोष्टी फ्राय वगैरे होऊन पुढे जातं. आणि पाहू शकता चिकनचा रस्सा आहे बघा इथे.
Chicken fry,
हा,
mutton fry, chicken fry, mutton रसा, हे सूप, सूप, मटन.
अच्छा, तिकडे चिक मटन रस्सा आणि अच्छा तिकडे सूप कसं मटन सूप का? अच्छा, आणि हे आपलं मटनचं पीस, चिकनचे पीस.
हे चिकनचे पीस. आता हे लावतो हे मटन.
हा, अच्छा अच्छा, नळी. मटनमध्ये किती पीसेस आपण देतो?
थाळीमध्ये आपण दोन पीस देतो, सुक्या फ्रायमध्ये तीन पीस देतो.
अच्छा, दोन पीस. अच्छा, चालेल.
त्याबरोबर सूप येतं, इंद्रायणी राईस येतो, यामध्ये चम्मच वगैरे सर्व, लिंबू कांदा, लिंबू दही कांदा सर्व.
अच्छा अच्छा, चालेल. लावा थाळी. नाही, थाळी बनवायची चालली. मटन थाळी आहे ना? हे बघ, सॉरी चिकन थाळी आहे बघा.
हे चिकन थाळी,
हे हा गेला रस्सा गेला चिकनचा. हे हे काय भरलं जातं आता?
चिकन चिकन हे चिकन सुक, चिकन सूप,
चिकन आणि तो चिकन. हा, अच्छा अच्छा, म्हणजे आपली ही चिकन थाळीमध्ये हे चिक सूप, चिकन सुक येतं, चिकन सूप येतं आणि इकडे रस्सा येतो.
हे चिकन थाळी. हा, चिकन रशामध्ये तीन पीस,
आणि हे आपला दही काला आणि लिंबू कांदा,
दही कांदा, हो, बाजरीची भाकरी दोन येतात.
ही आपली चिकन थाळी झालेली.
चिकन थाळी रेडी झाली.
अच्छा, इकडे मटन थाळी.
हे मटन थाळी
अच्छा, मटन हे बघा, मटन थाळीमध्ये मटनचा रस्सा आहे, मटनचे पीस आहेत.
लगेच दोन रुपयाला वाटते. दोन पीस येतात रशामध्ये, तीन पीस येतात सुक्यामध्ये.
अच्छा अच्छा, आता दोन पीस तुम्हाला रस्सामध्ये भेटतील आणि तीन पीस तुम्हाला सुक्यामध्ये भेटेल, म्हणजे की सुकं ग्रेव्ही पण दिली जाते.
एक सूप पटाची इकडे
आणि बाकी हे दही कांदा आणि हे भाकऱ्या. म्हणजे ज्याला बाजरी नाही खायची तो ज्वारी.
ज्याला हवे बाजरी पाहिजे तर बाजरी भेटणार, ज्वारी पाहिजे तर ज्वारी भेटणार, तांदळाची भाकरी पाहिजे तर तांदळाची भाकरी भेटणार.
अच्छा, आणि राईस किती येतो आपल्याला त्याचा?
राईस पण एक इंद्रायणी वाटी येते, पाहिजे असेल तर साधा राईस पण येतो, दोन्ही पण येतो.
अच्छा, लिमिटेडमध्ये राईस पण आपल्याकडे.
हो हो.
अच्छा, इकडे बघू शकता मटन लावले इथे आणि इकडे चिकन लावले. दादा काय फ्राय वगैरे मारतोय आता?
शिजवलंय ना? किती किलो चिकन असेल दादा? पाच किलो दादा. पाच किलो? अच्छा, पाच किलो. पाच किलो चिकन. चला जाऊ दे. चला आता पाठीमागच्या साईडला बघूया. आता इथे भाकरी सेक्शन आहे, इकडे भाकरी वगैरे बनवायच्या चालल्यात. तर इकडे रोट्या. अच्छा, तंदूर रोटी पण आहे ऑप्शनमध्ये. अच्छा, बघू शकता तंदूर रोट्या सुद्धा आहेत ऑप्शन. म्हणजे भाकरी तंदूरमधून काढली. रोटी मारा, मारताय रोटी? हाँ हो गया कड़क. हाँ सौ दो सौ के आसपास जाता है.
हाँ, सौ दो सौ जाता है। दो है, ये कड़क वाला, ये रखो, कड़क वाला है।
हे डायरेक्ट याच्यावरती थापतात ताई?
ज्वारी है इसके ऊपर, ज्वारी निकाल कर।
हे जाते तीळ जाते का? प्रत्येक भाकरीवरती तीळ लावता तुम्ही? अच्छा, चांगलं आहे, छान. हे बघा बाजरीची भाकरी गेली इथे. डेली किती भाकरी थापता ताई?
चार तीनशे ते चारशे थांबतो.
अरे वा, तीनशे ते चारशे ताई ह्या भाकऱ्या थापतात. आणि तुम्ही किती थापता? दोनशे दोनशे तीनशे? गरमागरम इथे भाकऱ्या थापतात आणि लगेच इथं आपल्याला गरमागरम थाळीमध्ये लगेच जात आहे. तर हे बघा आता पब्लिक हळूहळू यायला लागले इथे, बघू शकता पब्लिक. आणि इथे ओनर आहेत, ओनरशी थोडंसं आपण संवाद साधूया. तर नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार. धन्यवाद.
तर आपलं नाव सांगता मला?
मच्छिंद्र पुंडे.
अच्छा, म मच्छिंद्र पुंडे.
पुंडे.
तर साहेब मला सांगचाल का हे तुमचं जे आता राजतारा हॉटेल आहे ते कधीपासून तुम तीन वर्षापासून.
तीन वर्ष झाले, तीन वर्ष.
आणि ते आपल्या इथे टायमिंग वगैरे कसं काय असतं आपल्या हॉटेलचं?
सकाळी साडेबारा ते चार आणि संध्याकाळी साडेसात ते साडे अकरा.
अच्छा अच्छा. आणि कधी बंद वगैरे कधी असतं हॉटेल हे?
बंद नाही, फक्त
बंद नाही. अच्छा.
एक एका दिवशी असेल तर.
आणि आप आपल्या इथं आयटम वगैरे काय काय भेटतं जेवायला?
चिकन थाळी, मटन थाळी, अंडा थाळी, व्हेज थाळी असे मटेरियल आहे.
अच्छा
व्हेजचे आणि मटन, नॉनव्हेजचे मटेरियल.
अच्छा. अजून तुमचं काय पुढे स्वप्न काय पुढं तुमचं अजून हॉटेलचं?
अजून तर नाही काय.
अच्छा, म्हणजे साहेबांनी अजून तर काय विचार नाही केला, पण आता जे चाललंय ते चांगलं चाललंय. तरी साधारणतः आपल्या इथं सिटिंग साधारणतः पन्नास ते साठ लोक बसू शकतील अशी व्यवस्था केलेली आहे.
आरामात. हो.
तर ठीक आहे. तर तुमचं गाव वगैरे कुठलं, तुम्ही कुठून आहे नेमकं?
मी अहमदनगर जिल्हा.
नगरचे.
हो, सध्या अहिल्यानगर.
नगरची सेम चव. अच्छा, अहिल्यानगरची चव आपल्याला इथे बघायला भेटेल.
हां. हो, नक्कीच नक्कीच.
अच्छा, आणि भाकरी वगैरे एकदम प्युअर गावठी आणि मटन बिटन सगळं गावठी, चिकन सगळ्या गोष्टी.
हो, गावठी गावठी, तिथं काय विषय नाही.
तर ठीक आहे दादा, तर हे सांगतात गावठी. तर आपण जाणार आहे आता, यांची थाळी आपण ट्राय करूया आणि बघूया कसं काय गोष्टी आहेत. तर ठीक आहे, धन्यवाद, तुम्ही आम्हाला थोडीशी माहिती चांगली दिली.
नक्की नक्की.
तर तुम्हाला पुढे पुढील कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
हो, thank you. चला आपण आता थाळी बघूया यांची. इकडल्या साईडला त्यांचं ए सी हॉल आहे. ए सी हॉलमध्ये बघूया आपण कसं आहे बसण्याची व्यवस्था. ही अशी आहे बघा. साधारणतः इथे एक दोन तीन चार पाच टेबल आहेत. तर एका टेबलवरती तीन आणि तीन सहा, सहा पंचे तीस लोक इथं बसू शकतात अशी बघा व्यवस्था. इकडे बेसिन आहे. त्याच्यानंतर ना अशी थाळी वगैरे आपली आलेली आहे इथे. तर आता आपण थाळी ट्राय करूया. कुठली थाळी आली दादा? हे मटन थाळी.
मटन थाली,
हे बघा मटन थाळी आपली आलेली आहे इथे. आता आपण ट्राय भाकरी आता
बाजरी, ज्वारी, तांदूळ, चपाती, रोटी का.
बाजरीच्या भाकरी आणा आपल्याला. बघा इथे हे दादा आलेत. दादा कुठून आलाय?
सातारा.
नाही इथे कुठे राहता?
कळंबोलीमध्येच आहे.
मी पण सातारचाच आहे. <laughs> कळंबोली. कशी क्वालिटी आहे?
चांगले आहे.
चांगली आहे ना?
हां, चौथी वेळ.
हे किती वेळा इकडे यायची तुमची? चांगली आहे म्हणजे आपल्या फॅमिलीसाठी वगैरे चांगलं.
हां हां, चांगले.
अच्छा, म्हणजे आपलं घरगुती आहे का त्याच्यापेक्षा म्हणजे चांगलं?
घरगुतीपेक्षा बी चांगलं आहे.
अच्छा, छान आहे. ठीक आहे, धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
शेखर पिशे.
शेखर विसे. कुठलं गाव तुमचं?
माझं वाठार.
पटरा स्टेशन. तर हे होते आपले शेखर भाऊ. शेखर ना?
हां, शेखर.
अच्छा, हे तर आता इथे आपली बघा आता थाळी आलेली आहे इथे. आपण आता बघूया बाजरीची भाकरी इथे. तर आपण ट्राय करूया. चला ना तुमच्या नाही करा. होता होता होता. तर मित्रांनो आपण मागच्या साईडला आलेलो आहे, कारण की यांचं इथे पण आहे रोटे सेक्शन आणि ॲक्च्युली इथं पण यांचं बघा भाकरी बनवायचं चाललेलं आहे कामकाज. तर चला तर आपण आतमध्ये एंट्री करतो इथे. तर इथं बघू शकता इथं पण यांचं आहे, इकडे भाकऱ्या वगैरे चालल्या तिकडे. इथं बघा मावशी भाकऱ्या भाजतात इथे. किती मावशी थापल्या भाकऱ्या?
थापल्याही पा शंभर.
काय बोलता, शंभर थापल्या?
हो.
किती वेळात थापल्या एवढ्या भाकऱ्या?
दीड तासात.
काय बोलता,
हो.
प्रत्येकाला तिळी लावता तुम्ही?
हो, प्रत्येक भाकरीला तीळ.
अच्छा, हा सिंधू सिंधू वल
जे शिंदे ओलेकर. ओलेकर. माझं सोजर वाघमारे.
वाघमारे आहेत. मावशी नमस्कार.
नमस्कार, बोला.
किती थापल्या आज?
अंदाजे थापले असतील शंभर दीडशे सकाळपासून.
हां, अरे वा, छान. म्हणजे कसं काय काम वगैरे- म्हणजे कसं काय भाकऱ्याचं वगैरे कसं शेड्यूल असतं तुमचं? किती स- म्हणजे पीठ वगैरे किती जातं दिवसाला?
वीस आमचं साठ किलो जातं, तसं दोनशे असतात ना.
अच्छा.
हां, मग अ, द दिव द- दुपारी वीस किलो जातं, तसं आम्हाला दिवसभर साठ सत्तर किलो लागतं पीठ.
हां. अच्छा, म्हणजे साठ सत्तर किलो.
हो.
मग ते पिठाचं वगैरे कसं काय अरेंजमेंट करता एवढा?
डायरेक्ट चक्कीत टाकतो, म्हणजे अ, आता ओळख झालेली आहे.
अच्छा.
डायरेक्ट चक्कीत टाकतो, त्यांना सांगितलं तर डायरेक्ट दळून इथे आणून देतात.
हो, तर बघा हे आता तर मला तर वाटतं की तू चक्की वगैरे घ्यावी एखादी आणि तू इथंच.
हो, चाललंय अरेंजमेंट चाललंय चक्की घ्यायचं का तरी इथं जागा जागेचा प्रॉब्लेम आहे ना खूप, त्यामुळं.
हां, आता अच्छा, चांगलं चांगली कल्पना आहे. तर हे तुझंच हॉटेल आहे ना?
हो.
तर हे बघा, हे दीदी सुद्धा इथे हातभार लावते इथे. तर दीदीचं चांगलं नियोजन आहे. तुझं नाव सांग मला सर्वप्रथम.
माझं नाव ईश्वरी दिलीप मुंडे.
ईश्वरी.
दिलीप मुंडे.
ईश्वरी ईश्वरी आहे ही आणि हे सगळं भाकऱ्याचं कामकाज वगैरे बघते. आणि आणि अजून काय काय तू मदत करते?
मी काय नाही, अ, गर्दी झाली तर पार्सल वगैरे.
अच्छा, शाळेला जाते तू?
हो, जाते.
मग शाळेकडे पण लक्ष आहे ना?
हो, आहे ना.
ठीक आहे, शाळेकडे पण लक्ष दे आणि हॉटेलकडे पण थोडंफार लक्ष दे, जास्त शाळेकडे लक्ष दे. ठीक आहे, तुला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद.
तर ठीक आहे, तर बघा असं इथे सेक्शन आहे. तर आता आपण इथे यांच्या बघितलं भाकरी सेक्शन, म्हणजे अ, यांचं इथं पाठीमागे एक गाळा आहे, इकडे देखील भाकरी बांधतात त्यांचं. म्हणजे यांचं लाईव्ह कामकाज चाललंय बघा इथे. लाईव्ह भाकरी थापतात आणि इथून लाईव्ह गरमागरम मस्त भाकरी.
छान, अप्रतिम. एकदा तुम्ही नक्की विजिट द्या. एक नंबर क्वालिटी.
सूप आलं बघा इथे. ठीक आहे, बस. अस्सल नगरी चव बघायला भेटते आपल्याला इथे. मटण घ्या ना,
भाकरी मागवा.
घरगुतीचं वाटतं चांगलं.
हम्म. मसाला चांगला आहे.
भाकरी सांगूया, एक भाकरी द्या.
हम्म.
रोटी पाहिजे, तंदूर रोटी.
भाकरी बाजरीची.
भाकरी द्या. मटण आहे, मटण ट्राय करतो. नळी आली, नळी.
मटन नळी, मटन सुक्का आहे, कांदा आहे, दही मिक्स केलं, दही कांदा आहे, कोशिंबीर पण बोलू शकतो याला. बाजरीची भाकरी आहे. बाजरीची भाकरी नेहमी अशी कुस्करूनच खायची, छान आहे. तर मित्र इथं आता पब्लिक बऱ्यापैकी यायला लागलेली आहे, तर पब्लिकचा आपण आता रिव्ह्यू घेऊया. तर बघूया आता इथं पब्लिक कोण कोण. जेवला काका?
हा हा जेवलो.
कशी क्वालिटी कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे. कुठून आहे?
सेक्टर सतरा.
सेक्टर होता. पहिलीच वेळ आहे का?
नाही, भरपूर वेळा आलो.
भरपूर वेळा. मित्रा काय काय घेतलं?
मटन थाळी घेतली.
कसं आहे मटन?
मस्त आहे.
रस्सा कसा लागला?
एकदम भारी.
भारी लागला.
हो.
त्या विराज सावळंगे मटणावर ताव मारायला चालला इकडे आहे. कुठून आला? कुठून आला?
तलोजा.
तळोजा. काय घेतलं?
चिकन थाली.
कसे चिकन कसं आहे?
मस्त.
चांगलं आहे.
चिकन थाळी घेतली.
चिकन थाळी कशी आहे क्वालिटी?
एक नंबर आहे.
क्वांटिटी वगैरे
एक नंबर आहे क्वांटिटी. आठवड्यातनं मी एकदा फिक्स मध्ये इथं येतोच खायला, घरी खाल्ल्यागतच.
अच्छा, म्हणजे स्पेशल. अरे वा, छान. म्हणजे स्पेशल दिवस इकडे आपल्याला.
स्पेशल स्पेशल दिवस इथं असतोच.
अच्छा, आज काय खाल्लं? मटन चिकन थाळी आणि मटन थाळी वगैरे ट्राय केली?
चिकन थाळी. हा, मटन थाळी पण ट्राय केली, एक नंबर असते.
चांगले.
जे घरी आपण खातो ना तसं सेम, काहीच फरक नाही.
हां, अच्छा, सेम म्हणजे आपल्या
सेम सेम, काय सुद्धा फरक नाही.
म्हणजे कसं आपण इकडं बाहेर आलो तर आपल्याला घरची आठवण आलीच पाहिजे इथं.
हा, घरची खास घरच्या आठवणीसाठी इथं येतो.
होय.
आता आपल्या कसं आपली गाडी आहे ना, मग आम्ही आपली स्वतःची गाडी आहे तिथं, त्यामुळे तळोजातनं खास इथं, तळोजातनंच काय कुठनं पण येतं येणं नेरूळवरून येत्यात फिर तुम्हाला सांगतो परत ना शंभर शंभर किलोमीटर.
हा हा. अच्छा. हा. होय.
आता ह्याच्या आधी आपलं बघा मागं एकदा श्रावण संपला, दहा दहा किलोमीटरवरून इथं जेवायला ते.
हा हा हा. अरे वा, चांगलं आहे.
हा, वेटिंगला बाग बाहेर लाईन उभा होत्या, शेटला इचरा वेटिंगचे पॅड होते आता.
हा. होय.
हा, वेटिंगसाठी माणसं थांबतात, एक नंबर विषय.
म्हणजे म्हणजे तुम्ही इथल्या म्हणजे जेवणाचं खूप शौकीन आहात.
आणि हा, खास म्हणजे मी सातारकरच आहे, त्यामुळे आपल्याकडलंच हॉटेल आहे, त्यामुळे एक नंबर विषय आहे.
अरे वा, छान. सातारचं कुठलं आलं तुम्ही?
दहीवडे.
दहीवडे.
हे बघा दादा दहीवडीचे आपल्या भागातले निघले दादा.
आठवड्यातून एक बार मी इथं येतोच.
ते तुम्ही नॉनव्हेज खात नाही?
व्हेज व्हेज आहे, व्हेज. नाही खातो, पण आज नाही घेत.
अच्छा, मंगळवार पारला पाळाय का?
हो, नाही असं काय नाही, पण खातो.
खात नाही म्हणजे खायचा मूड नाही.
हां,
अच्छा, तर काय व्हेजमध्ये काय काय भेटलं आपल्याला इथे?
हे बघा ना, दोन भाज्या आहेत, खीर आहे, दही आहे, भाकरी आहे, तिळ वगैरे टाकून एकदम नंबर एक नंबर.
हां, अच्छा, कशी आहे क्वालिटी वगैरे? छान आहे ना? ठीक. काय घेतलं जरा?
मटन.
तर काय आलं मटणाच्या थाळीत बघा जरा.
हे सुक्कं आहे, रस्सा आहे आणि सूप आहे आणि बाजरीची भाकरी.
अच्छा अच्छा, बाजरीची भाकरी. कधीपासून येतं जेवायला इकडे?
इकडे पंधरा वीस दिवसाला येत असतोय.
काय बोल, कशी क्वालिटी वगैरे कशी काय?
क्वालिटी एकच नंबर, एकच नंबर, नादच नाही करायचा.
चांगले.
राजतारा एकच नंबर क्वालिटी.
कुठून आले, कुठून तुम्ही?
मी अहिल्यानगर, अहिल्यानगर.
कुठून? अच्छा, अहिल्यानगरचा.
हां, नाही नाही, जेवायसाठी आलो आहे आज.
इकडे कळंबोलीला राहता? काय बोलताय?
हां,
हे बघा, अहिल्यानगरवरून आले खास जेवण्यासाठी. मस्त,
ओनली राजतारा एकदम.
एक नंबर. नाद करते काय, होऊन जाऊन द्या.
नाद करते काय, होऊन जाऊ दे, ओनली मटन यायलाच लागतंय हॉटेल राजतारा.
तुम्ही कशी आहे क्वालिटी, क्वांटिटी वगैरे?
मटन थाळी एक नंबर, एक नंबर.
एका थाळीमध्ये पोट भरू शकतो?
हो, एका थाळीमध्ये बिंदास पोट भरू शकतो.
कुठून आले तुम्ही?
मी कामोठे.
कामोठ्यावरून. म्हणजे कसं म्हणजे कसं येणं करता तुम्ही इकडे?
नाही, खास जेवणासाठी चाललो आहे.
खास जेवणासाठी?
हो.
अच्छा, हे बघा कामोठ्याहून दादा आलेत मस्त आणि ह्यांनी घेतली चिकन थाळी. चिकन सॉरी माफ करा, मटन मटन थाळी आहे बघा.
नाही नाही, मटन मटन.
ठीक आहे, कंटिन्यू. काय काय घेतलं दादा?
चिकन थाळी
चिकन. कसे क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
तुम्ही कुठून आहे?
मी लोकल इथला,
अच्छा, इथे लोकल आहे दादा, लोकल आहे. नाव सांगा तुमचं.
वैभव मनसुख.
हा, वैभव म्हणतो.
वैभव मनसुख,
कुठले गाव, कुठले तुमचं?
पुणे, जुन्नर.
जुन्नर. हे जुन्नरच्या दादा मस्त मट चिकन थाळीवरती यांचा ताव मारायला चाललाय. ठीक आहे, धन्यवाद दादा, thank you. तर मित्रांनो आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि अक्षरशः तुम्हाला हा माझा घामच काही सगळ्या गोष्टी सांगत असेल की या इथलं जेवण वगैरे कसं होतं, काय होतं, कशा काय गोष्टी होत्या सगळ्या. तर ठीक आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथंच इथंच संपवत आहे. ॲक्च्युली जेवण वगैरे झालं आहे. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला कुठले वेगवेगळे कंटेंट हवे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर ठीक आहे, भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.